नमस्कार, मी सरस्वती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि आज खूप लवकर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण की आम्ही आज निघालो आहोत बाहेर. आज आहे एकादशी आणि आम्ही चाललेलो आहोत शिखर शिंगणापूरला. आज आहे शिखर शिंगणापूरची यात्रा. तर म्हणजे आई पप्पा बोलले होते की शंभूला म्हणजे बाळ झाल्यानंतर आम्ही घेऊन येऊ, म्हणून मग आम्ही आज निघालेलो आहोत. गेल्या वर्षी बरोबर याच दिवशी म्हणजे तिथीनुसार एकादशीच्या दिवशी संध्याकाळी 8:58 शंभूचा जन्म झालेला आहे. आणि आईपप्पांची अशी इच्छा होती की ह्या वर्षी शंभूला घेऊन जायचं, तर मग आता आमची सगळी तयारी झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. खरं तर आम्हाला सकाळी ह्या टायमिंगला आम्हाला तिथं पोहोचायचं होतं 7:30 पर्यंत, पण आम्हाला निघायला 7 वाजलेले आहेत, कारण की आवरता आवरता सगळं झालेलं आहे, उशीर सगळा झालाय. इथं शंभू आमचं तयार होऊन बसलाय. हे ब्लॅक कलरचं टी शर्ट घातलंय आणि रेड कलरची पॅन्ट घातली, कारण की असंच बरे जरा मोकळं मोकळं, कारण की खूप ऊन आहे बाहेर. म्हणजे आता दुपार थोड्या वेळाने ऊन पडेल, आता पण खूप गरम होतंय, दिवसभर वाट लागणार आहे. आणि मी तिथे गेल्यानंतर पूर्ण तुम्हाला दाखवते की कशी गर्दी आहे, कसे लोक काय काय करतायत, तिथे महादेवाला येत आहेत, इतक्या उन्हाचं पण सगळेजण येत आहेत. तर मी सगळं तुम्हाला दाखवते. आणि आम्ही ज्या महाराजांकडे जाणार आहोत ते महाराज तर एक 10-15 दिवस झाले त्यांच्या गावाकडून अनवाणी पायाने, आणि ते पण दंडवत घेत निघालेले आहेत, पूर्ण अनवाणी. मग आता असल्या उन्हात असल्या उन्हात पण ते अनवाणी पायाने निघालेले आहेत. तर आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत. त्यांना पप्पांनी काय केलेलं आहे, त्यांना संपूर्ण पोशाख घेतलेला आहे, कारण की असं ठरलं म्हणजे पप्पा बोलले होते की आई आणि पप्पा दोघं पण बोलले होते की आमचं बाळ झाल्यानंतर आम्ही आमच्या इच्छेनुसार तुम्हाला काहीही देऊ, म्हणजे काहीही करू. मग पप्पा म्हणले की आपण त्यांना संपूर्ण पोशाख घेऊ आणि थोडंसं म्हणजे अन्नदानासाठी उपवासाचं फराळाचं देऊ. मग ते पण आम्ही घेतलेलं आहे. शंभूचं सगळं तयारी झाली आहे, सगळं घेतलंय, त्याला सकाळचं दुपारचं खायला घेतलंय, वरनं स्नॅक्स घेतलेत काहीतरी आपलं असावं टाइमपास म्हणून. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर रस्त्याने कसं काय होते ते मी तुम्हाला सगळं तुमच्याशी शेअर करतच राहील. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही कसं तिथं दर्शन घेतो आणि तिथे चालले की अभिषेक करायचं, पण आज तर पॉसिबल नाही. खूप म्हणजे यात्रेमुळे खूप म्हणजे खूप गर्दी असणार आहे. दर्शन होते का नाही हे पण माहित नाही. चाललो तर आहोत, जसं होईल तसं बघू. आणि शंभूनी चांगलं व्यवस्थित राहावं, रडू नाही एवढीच इच्छा आहे, कारण की उन्हामुळे खूप वाट लागणार आहे सगळ्यांचीच. बघू आता कसं काय होतंय. आत्ताच एवढं गरम होते, काचा वगैरे बंद केले. आणि हे बघा शंभू. चला तर मग पुढचं दाखवते तुमच्याशी.
शंभू चाललाय शंभू महादेवाच्या दर्शनाला. आणि हे बघा शंभूची झोप झाली. आत्ता वाजलेत 9, चांगलं 1.5 तास झोपलाय. 7:30ला झोपलेला, 9लाच उठलाय. तो पण नसता उठला, पण आता गाडीतून ते उतरले बाहेर तर दरवाजाचा आवाज आला की तो उठलाय. आणि आता जाताना आम्हाला 1-2 कावडी दिसल्या, कारण की आता जात आहेत लोक चालत चालत. एक सासवडची एक कावड होती आणि अजून एक कुठली तरी होती. अजून तरी जात आहेत लोक. मे बी आज ते पोहोचतील. आम्ही पण जातोय, कारण की आज म्हणजे ह्या शंभू महादेवाला कावडीचा मान असतो. पहिली कोणाची कावड असते हे पण मला पण माहित नाही, पण आहे. मी पण वाचलं होतं रात्रीच का कधीच वाचलं होतं की कुठली तरी आहे एक मानाची कावड, त्याचा मान असतो, पण माझ्या पण नाही लक्षात. आणि आता साहेबांची मस्त झोप झालीये. हो ना रे? आता तो बाहेर बघतोय कधी येतात त्याचे बाबा आणि आजोबा. आणि आज काय आम्हाला टेन्शन नाहीये मला तरी, कारण की शंभूला घ्यायला त्याचे बाबा आणि आजोबा आहेत. कारण काय करतो हा, ह्याला खाली सोडलं की हा पळतो, मग त्याला आता खाली पण सोडून चालणार नाही, फक्त कडेवरच घ्यायला लागेल. मग कडेवर सारखं सारखं घ्यायला पण पॉसिबल नाही ना. मग आता ते आमच्या घरात कसं आहे माहितीये का, शंभूचं म्हणजे स्पेशली शंभूचं कसं आहे, त्याचे आजोबा काका त्याचे बाबा असले की तो आमच्याकडे येत नाही अजिबात, त्यांच्याकडेच जातो, त्यांच्याच कडेवर. ते एकदा पोटाला पोट भरून जेवण घातलं, पाणी पाजलं की मग ते तो त्यांच्याकडेच खेळतो. आणि आजही तसंच होणार आहे आमचं, तो त्यांच्याकडेच खेळणार आहे. आणि हा कसा बघतोय पुढे काय काय होणार आहे. आणि शंभू माझं नवसाच आहे म्हणायला काय हरकत नाहीये का नाही? शंभू तू नवसाच आहे ना? आहे का रे? चाललंय ना, जे जे करेल चाललंय ना. तू जे जे कर, कसं करतो जे जे? विसरलास का? विसरलास? हे तर गाड्या चालल्यात आणि रोडला आज अजिबात गर्दी नव्हती, म्हणून आलोत पटकन. आता एक अर्धा पाऊण तासात पोहोचतो. तिथं पुढे गेल्यानंतर शिखर शिंगणापूरमध्ये असणारे खूप गर्दी असणारे, पण इथं रोडनी तर काही गर्दी नव्हती. आता शंभूचा आता सकाळचा नाश्त्याचा टाइम झालाय, आता त्याला तर खाऊ घालायचंय पहिला. आत्ताच उठलाय तो, पहिल्यांदा तर बाथरूमला न्यायचं असतं सू करायला त्याला, आणि मग खायला घालायचं. हो ना रे शंभू? शंभू ए पोगे, ए बरा, ए नकटे बरा, कशी गाडी चालवतय. हो मज्जा आहे बाबा तुझी. पुढे बघून चाल, पुढं माझ्याकडे काय बघतो, आम्हाला दाखव.
4900.
ए
4900.
ए ए
4183.
ए ए नाश्ता झाला का स्नो? ए झाला का नाश्ता? ए शमुन्या ए उभं राहायचं नाही. बोल त्यांना, काकांना बोल, बोल. आ म्हण. कसं येतं तुला बोलायला? नाही बोलायचं, बोल की. चला जायचंय आता, उठा. जे जे कराय निघालो म्हणा. चला जायचं का? जायचं? हो चला. शिखर शिंगणापूरच्या जवळजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा तुम्ही, मंदिर पण दिसतंय, मी झूम करून दाखवते. आणि रस्ता खूप असा डोंगरा डोंगरातून आहे आणि वन वेच आहे, टू वे पण नाही आहे. तर मगाशी मी म्हणलं होतं मला मानाची पालखी माहीत नाही आहे, तर मानाची पालखी आहे तेल्याभुत्याची सासवडची. आणि आता काय झालं आहे, पार्किंगच आम्हाला मिळालेलं नाही. पार्किंग मिळालं नाही, तिथं पोलिसांनी अडवलं आणि ते म्हणले की तुम्ही साईडला इकडे पार्क करा, कारण की पुढची पार्किंग फुल झालेली आहे. याच्यावरूनच कळते पार्किंग फुल म्हणल्यानंतर खूप गर्दी असणार आहे. आणि आम्ही साईडला गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर मंदिर इथून 1 किलोमीटर आहे. आता 1 किलोमीटर आम्हाला चालत जायचं आहे. वरती डोंगरावर आहे मंदिर. आता वाट लागणार आहे चालता चालता. शंभूला घेतलेले त्याच्या बाबांनी आणि त्याला टोपी पण घातलेली, तरी पण ऊन खूप चपकतंय आणि तरी पण जायचं तर आहेच आता, कारण की एवढ्या लांब आलोत म्हणल्यानंतर दर्शन तर व्हायलाच पाहिजेत. बघू दर्शन होतात नाही, मुख दर्शन तरी करायला करून येऊ कमीत कमी तेवढं तरी, कारण की मंदिराच्या आवारात गेल्यावर खूप प्रसन्न वाटतंय आणि खूप छान वाटतंय. इथं तुम्ही बघू शकता लोक काही काही दर्शन वगैरे करून बाहेर आलेली आहेत आणि आम्ही आज चाललेलो आहोत. आणि पुढे बघू कसं काय काय होतं. हे बघा तुम्ही, एक कावड पण दिसते तिथं उंच, हे बघा. पहिलं तर आम्ही महाराजांकडे आलेलो आहोत. सुरुवातीला आम्ही त्यांचं दर्शन घेतो आणि नंतरच्याला मंदिरात जाणार आहोत. पप्पा आता त्यांना आहेर चढवत आहेत, आहेर चढवतो, त्यांना फराळाचं देतो आणि आमच्या बॅग्स आहेत ना त्या इथे ठेवतो. काय होईल, एवढ्या मोठ्या बॅग घेऊन वर जाणं पॉसिबल नाही आहे. फक्त शंभूची एक बाटली घेऊन आम्ही पाण्याची जाणार आहोत आणि आम्हाला एक पाण्याची बाटली घेऊन जाणार आहोत. हो अयो आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरात दर्शनासाठी. उन्हाच्या वाफा खूप लागत आहेत तो कानाला वगैरे, म्हणून शंभूच्या कानाला बांधलेला आहे. आम्ही स्कार्फ आणला होता, तो आमचा गाडीतच विसरून राहिला, म्हणून मग हे शंभूला बांधायची वेळ आलेली आहे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला समजलं की सकाळी 6 वाजता दर्शनासाठी रांगेत उभे राहिलेल्या लोकांचं अजून दर्शन झालं नाही आहे, त्यामुळे आमचं होईल का नाही हे सांगू शकत नाही. तुम्ही बघू शकता हा मंदिराचा कळस आहे, खूप छान आहे आणि स्नोनी खूप बारीक तोंड केलेलं आहे. हे बघा मंदिराचं बांधकाम पण चालू आहे, तुम्ही बघू शकता आणि गर्दी खूप आहे. आत्ता आम्ही चाललेलो आहोत परत. तुम्ही बघू शकता ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि कुठल्या तरी कावडी आलेल्या आहेत. तर त्या टेम्पोवर नावं पण लिहिलेली असतात, पण इथं मला काहीच दिसत नाही. आता आम्ही काय केलं, दर्शन फक्त मुखदर्शन घेतलं. मी, शंभू आणि शंभूच्या बाबांनी मुखदर्शन घेतलं. खूप गर्दी होती तिथं, काही व्हिडिओ पण शूट करता आला नाही मला, काहीच करता आलं नाही, त्यामुळं काहीच केलं नाही. शंभूच्या आजी आणि आजोबांनी रांगेत उभे राहून दर्शनं घेतली आणि मग आम्ही मुखदर्शने घेतली आणि मंदिराच्या पायथ्याशी येऊन बसलेलो आहोत. आता बघा वातावरण छान झालेलं आहे, थोडासा पाऊस झालेला आहे रोडला आणि मस्त वातावरण झालेलं आहे. आणि आता आम्ही फलटणच्या जवळजवळ आलेलो आहोत. आता थोडं म्हणजे अजून 2-2.5 तास लागणार आहे, म्हणजे आम्हाला कमीत कमी 7-8 वाजतील पोहोचायला. आता चाललेलो आहोत घरी आणि मध्येच थांबून आम्ही जोगेश्वरी मिसळवर ताव मारला, कारण की मला मिसळ खायची होती. मी त्यांना म्हणलं मला मिसळ खायची, म्हणून आम्ही खाल्ली आणि आम्ही आलो घरी. बाय.